वळदगाव ग्रामपंचायतीच्या वतीनं परिसरातील कचरा उचलण्यासाठी घंटागाडी खरेदी केली असून याचा लोकार्पण उपमुख्य कार्यकारी अधिकारी वासुदेव सोळंके यांच्या हस्ते करण्यात आला. वळदगाव ग्रामपंचायतीच्या वतीने गावाचा कचरा उचलण्यासाठी ग्रामनिधीतून घंटागाडी खरेदी केली असून गुरुवारी याचा लोकार्पण करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचं उद्घाटन पंचायत समिती उपमुख्य कार्यकारी अधिकारी वासुदेव सोळंके यांच्या हस्ते करण्यात आलं. आयोजित कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून गटविकास अधिकारी विजय परदेशी, सरपंच राजेंद्र घोडके, तालुका समन्वयक एम ए पठाण, पंढरपूरचे सरपंच गौतम चोपडा, पंचायत समिती सदस्य गणेश नवले, उपसरपंच नारायण डांगर, रामलाल पहाडिया यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. याप्रसंगी उपमुख्य कार्यकारी अधिकारी वासुदेव सोळंके यांनी पाटोदा आणि वळदगावचा वाळूज परिसरातील ग्रामपंचायतीनं आदर्श घ्यावा असं आवाहन केलं. तसेच गावाच्या विकास कामाचा आढावा घेत राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त पाटोदाचे सरपंच भास्कर पाटील पेरे यांचं मार्गदर्शन घेण्याचं आवाहन केलं. यावेळी कार्यक्रमाला ग्राम सदस्य कांता नवले, बाळू राऊत, गुंफाबाई खोतकर, अप्पासाहेब साळे, मेहबूब चौधरी, देवीदास आदमाने, अशोक खोतकर, ग्रामविकास अधिकारी गणेश धनवई, शिवाजी गायकवाड, शेख गुलाब यांच्यासह ग्राम सदस्य आणि गावकऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आता राहिला तिसरा प्रश्न भटांनी सांगितल्याप्रमाणे पंढरपूरचा. तर पंढरपूरच्या बाबतीत मला खरं सांगतो बरं का, वाळूज, पंढरपूर, ह्या गाव, वडगाव कोल्हाटी म्हणा, ह्या अशा दोन तीन ग्रामपंचायती मला म्हटलं की ते नकोसं वाटते खरं. म्हणजे असं वाटतं की ग्रामपंचायतमध्ये नको, ते एक शहरी भागात जायला पाहिजे किंवा या लोकांनी काहीतरी सुधारणा करायला पाहिजे, तर मग आपल्याला वाटलं पाहिजे की नाही चला चांगलं आहे गाव म्हणून. तर आज करून दाखवता आलं पाहिजे. आज भास्कर पाटलांना तुम्ही बघितलं तर आज ते महाराष्ट्रभर रोड रोल मॉडेल म्हणून बघितले जातात त्यांच्याकडे. कोणीही काही विचारते गावावर फोन करते, भास्कर पाटलांचा नंबर द्या, किंवा स्टेट लेवलच्या कमिटीमध्ये त्यांचं नाव घेतलं जाते. काय केलं त्यांनी? गाव चांगलं केलं. गाव चांगलं केल्यामुळे त्यांचं नाव आज राज्यभर झालेलं आहे. राज्य.
स्वच्छतेसाठी एक घंटागाडी घेतलेली आहे. गावात स्वच्छता राहावा यासाठी या स्वच्छतेसाठी एक गाडी घेतलेली आहे. त्याच्यावरती दोन कर्मचारी ठेवलेले आहे आणि पूर्ण गावात घराघरातून कचरा साफ व्हावा, गावात काही घाण दुर्गंधी नाही राहावा यासाठी मी ही गाडी घेतलेली आहे. आणि त्या घाणीतला जो कचरा आहे त्याच्यासाठी मी त्याची व्यवस्थापन केलेली आहे. गावाच्या बाहेरील समजा नदीच्या कडेला एक खड्डा बनवला, त्यात आम्ही सर्व गावातील सब सर्व कचरा वगैरे सगळं बाहेर नेऊन टाकणार आहे. गाव याच्यासाठी स्वच्छता स्वच्छतेसाठी ही गाडी मी घेतलेली आहे.